हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला म्हणलं आज हिरवं वांग कसं बनवतात ना ते दाखवू आपण आपल्या रेसिपीतून. तसं तर आपण कसले पण व्हिडिओ टाका त्याला यूजच येत नाही. तर मला बरं वाटत नाही बरं का, सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज थोडाफार आहे ना. वांगे असे चार फोडी करून घ्यायचे बरं का. आधी बघायचे त्याच्यात आळाया किडके कुडके, नाही तर काही काही बाया परत टाकतात वांगे करायला आणि शिजून झाल्यावर ते आळायावरती येतात. आपल्या येळीला आहे ना लय जपून हे करावं लागतं बरं का, तिच्याकडेच ध्यान द्यावं लागतं काही कापताना चिरताना, नाहीतर आहे ना सरकन बोटं उतरतं, त्याच्यामुळे मी बोलत नाही बरं का. काटा घुसला ग बाई. स्वयंपाक करताना किती कापा कापी चिराचिरी करताना किती लागत ना प्रत्येक बाईला काही काही वेळेस. मला तर आमची वेळ ना लय वेळेस लागलेली बरं का. काय करताय हो? वांगे ना तसं तर पाहायला गेलं जास्त कोणी खात नाही बरं का, वांग फक्त मलाच आवडतं आणि हे बाकीचे सगळे रसा मेंबर आहेत. ओ काय ग, तो उठ म्हणतो तुला रोज सकाळी, चावत नसतो तो, हाताला धरू धरू वडतय बघ. चला आता वांगे कापून झाले आणि मसाला काय काय असतो ना ते तुम्हाला तळताना दाखवते मी. आणि हा एक मिनिट बरं का, तुम्हाला वांगे दाखवायचे होते. वांगे ना रानातूनच आणलेले बरं का. हो का, कसले डेंजर काटे येतं वांग्याला. याला अशा वांग्याला आहे ना गावरान वांग म्हणतात बरं का. कधी पण वांगे घ्यायची जर असली ना तर असे वांगे घ्यायचे, याला गावरान वांगे म्हणतात. आणि तसं तर आता आपल्या इथं पण आहे ना एक वांग्याचं झाड लावलंय गावरान वांग्याचं, त्याचे वांगे अजून छोटे, थोडे थोडे मोठे झाले ना मग तुम्हाला मी ते झाड दाखवून. चला आता मसाला आता काढू आपण. तर हिरवं वांग बनवायला मी काय काय घेत असते माहिती का, शेंगदाणे, नंतर कोथिंबीर, हळद दिसतंय का नाही काय माहिती, आणि धने नाही भेटले तर धने पावडर, आणि लसूण, मीठ, हिरव्या मिरच्या आणि अशी कच्चा मसाला पुडी भेटते बरं का भाजीची. आता हे सगळं आपण आहे ना तळून घेऊ.
तळून म्हणजे फक्त याच्यातले शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि कच्चा मसाला तळून घ्यायचा. असं हिरवं वांग बरेच दिवस झाले बरं का केलं नव्हतं, कारण तसं वांग मला आवडत नाही त्याच्यामुळं. पण ह्या दोन तीन मेंबर्सला आहे ना आवडतं. जानू उठा ना बाई, आता सात वाजले, कवर झोप आता, कुठं जाऊ? हा भाजी काय भाजी भाजी करायला येडी जानूबाई. हिरवं बटाट हिरवं वांग असं पिवळं जर केलं ना हिरव्या मिरचीचं तर लय भारी लागतं बरं का. मला ते फक्त आहे ना वांगे वांगेच आवडते, रस्सा नाही आवडत हिरवा. मला लाल मिरचीमध्ये आवडत आहे ना हो? तात्या इंचू मामा, तात्या इंचू आंघोळी करायला. <laughs> उठ ना जानू, तू उठ ना.
जानो चला बोल.
फादर काय म्हणून राहील जानू? फादर म्हणते इधर ये.
चालेल.
शेंगदाणे आपले भाजून झाले, आता कच्चा मसाला भाजाया आले. जय देव जय देव जय नवऱ्या देवा, तुमची आंघोळ झाल्यावर मला पाणी ठेवा. धुणं भिजायला कच्चा मसाला असा भाजून घ्यायचा मस्तपैकी तेलामध्ये चांगला असं खसखशीत वाटून वाटून घ्यायचं. मग बघा वांग्याला कसली चव येते. याला तेल नाही टाकायचं बरं का, तेल टाकलं का ते असं पटकन बारीक होत नाही एकदम. बापरे, तमालपत्र निसते, मसाला तव्यावर गेला तर किती भारी वास सुटला. काळा मसाला करीन करीन म्हणते पण काही योगच येत नाही पैशाला. पैशामुळं मसाला करायला लय भाजून नाही घ्यायचं बरं का, तवा लय तापलेला आहे आपला, त्याच्यामुळे मी आहे ना हे चटकी सरशी पटकीन काढलं. काही एका हाताने ना मला हे ताट धरता येत नसतं, त्याच्यामुळं कसं वाकडं तिकडं करून काढावं लागतं.
अजून चंपान त्या व्हायच्यात. वैष्णव बाबाला जायचंय कामाला, कामाला म्हणजे शिकायला जातो. चला आता हे मसाला आहे ना मी आयो लय गरम आहे, मिक्सरमधून काढून घेते. तिथून पुढं काय तुम्हाला करते मी ती दाखवते. चला मस्तपैकी असं हिरव्या मिरचीचं वाटण आहे ना खसखस चांगलं भाजून खसखस वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण आहे ना त्याच्यामध्ये असा मसाला बरोबर का समजून घ्या बरं का, मी एका हाताने कुठल्या भाज्या कुठले कामं करते ना तर ही बाई एका हाताने का करती असं कोणाला प्रश्न नका पडून देऊ.
मम्मी नाही का पडतं तर थोडं मला टीव्ही लावायचा आहे.
ओ बाबू, हां हो का, मग तुम्ही थोडं कंट्रोल करा डोळ्यावर कानावर मनावर.
हे हातात काय पाहिलं ना, हातात काय पाहिलं ना.
मांजरड जा झोक्यात बस झाडाखाली पण. वाटण थोडंसं पातळ झालं बरं का आपलं, पण चला काय हरकत नाही. तसं बी ते शिजायला गेल्यानंतर त्याच्यातून बाहेरच पडतं. गुलाबी साडी अन लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा का हे नखरे वाली कुठे निघाली फुलून साडी. मस्तपैकी असं आपलं तेल आहे ना कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये ना थोडे जिरे घालायचे फोडणीला. जिरे लय बी जाळायचे नाही बरं का. आणि कोणाकोणाचं काय म्हणणं असतं की असं ना वांग तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि नंतर पाणी ओतायचं, हो जावा. तर मला तसं नाही आवडत बरं का, कारण वांग आहे ना किरवजून जातं. मुद्दाम ताट आडवं लावलं बरं का, आपला मोबाईलचा कॅमेरा आहे ना त्याच्यावर उडून म्हणून. वांग जर किरवजलं ना तर ते खायला आहे ना म्हणजे चव देत नाही आणि ते शिजत नाही बरं का. त्याच्यामुळे मी एकदा दोनदा करून पाहिलं होतं ट्राय, ते वांग किरवजून जातं. पाट्यावर मसाला वाटायला आवडतं बरं का मला, पण नेमकं आहे ना आपल्याला वरोटाच नाही, नाही तर पाट्यावरचं वाटल्याला लय छान लागत्या भाज्या.
घराच्या टायमाला तो वरुटा कुठं पडला आणि कुठं नाही, त्याच्यावर परत ते वरुटा घ्यायला मुहूर्तच नाही लागला. आणि हे पातळ भाजी आहे बरं का, कारण सगळे मेंबरला आहे ना पातळ भाज्या लागत आहेत. किती गरम याच्यात ओतलं ना तरी वांग किरवसतच का कोणास ठाऊक. चांगलं शिजून द्यावं लागतं त्याच्यामुळं त्याला. थोडासा तेल डालती ना ऊपर से, म्हणजे शिजन पटकन. गुलाब साडी. बरं चला, आता मी तुम्हाला आहे ना वांग शिजल्यानंतरच दाखवते बरं का कसं होतं आणि कसं नाही ते. मस्तपैकी असं आपलं हिरव्या वाटणामधलं वांग शिजून तयार झालेलं आहे बरं का. आणि त्याच्यामधल्या खड्या मसाल्याचा वास तर एवढा भारी येतोय ना, काय ग बोबड तटाने, लय भारी वास येतोय बरं का. मस्तपैकी वांग पण आपलं एकदम चांगलं शिजलंय बरं का. आणि खड्या मसाल्यामुळे त्याला अजून सेंट आला, इतका भारी वास येतोय ना मस्तपैकी. आणि हा व्हिडिओला सगळ्यांनी ना लाईक करत जा, कारण कुठला पण यूट्यूबर आहे ना व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला खोल लय म्हणजे लय अपेक्षा असते बरं का लाईक कमेंट यूजची. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ पाहत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा. आणि माझं हिरव्या वाटणामधलं वांगं तुम्हाला कसं वाटलं ते पण नक्की सांगा. बाय सगळ्यांना.